मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतंय, आदरणीय वळसे पाटील आपण सगळेजण त्यांना ओळखतोय. गेले पस्तीस वर्ष महाराष्ट्रामध्ये असा कुठलाही तालुका नाही की ज्या व्यक्तीनं ज्या व्यक्तीनं तालुक्याचा कानाकोपऱ्यामध्ये जाऊन माझ्या तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा व्हायला पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कार्यामध्ये, मग सहकार असेल, रस्ते असतील, पाणी असेल, शिक्षणाची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला उपलब्ध करून दिल्या. आणि मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी आव्हान करावंसं वाटतंय, तीस पस्तीस वर्षापूर्वीचा आंबेगाव तालुका आणि आताचा आंबेगाव तालुका याच्यामध्ये आपल्याला खूप मोठा फरक दिसतोय, तो फक्त आदरणीय वळसे पाटील यांच्या कार्यकर्तृत्वामुळं. आणि म्हणून आपल्याला नवीन सोंगं तर रोज येतील, पण आपल्याला आपल्या तालुक्याचा, आपला स्वतःचा, आपल्या प्रपंचाचा विचार करायचा असेल तर ह्या वेळेला पुन्हा एकदा वळसे पाटलांनाच आपल्याला निवडून द्यायचं, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
विजय असो,
एक गोष्ट मी वीस वर्ष
विजय असो.
वीस वर्ष मी त्यांच्या विरोधात लढलो. त्यांच्या विरोधामध्ये मी खासदार असताना सुद्धा मी त्यांची कामं जवळून पाहिले. ते पहिल्यांदा मंत्री झाले, आपल्या तालुक्याला इंजिनिअरिंग कॉलेजसारखी मोठी देणगी मिळाली. आपल्या तालुक्याच्या वैभवामध्ये भर पाडणारं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, पॉलिटेक्निक असेल, याची निर्मिती झाली. प्रत्येक कुठलंही मंत्रालय म्हणजे अगदी गृहमंत्री असताना सुद्धा गृहमंत्र्यामध्ये मंचरचे पोलीस स्टेशन असेल, घोडेगावचं पोलीस हेडक्वार्टर असतील किंवा आदिवासी भागातली कामं असतील, ही सगळी कामं करत असताना त्यांनी फक्त आणि फक्त तालुक्याचा विकास पाहिला. स्वतःच्या प्रपंचापेक्षा तालुक्याचा विकास आणि सहकाराच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून आपण त्यांना काम करताना पाहिलं. म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण ह्या वेळेला फक्त आणि फक्त वळसे पाटलांचाच विचार करा. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना ह्या दहीहंडीच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.